निकाल लोकसभेचा, कोण होणार खासदार सांगलीचा? Loksabha निकालाची प्रत्येक घडामोड फक्त लक्षवेधी कट्टावर. sangli Loksabha मतदारसंघातून सर्वात मोठी बातमी. अपक्ष उमेदवार vishalpatil आघाडीवर, भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि उबाठाचे उमेदवार चंद्रहार पाटील पिछाडीवर. पोस्टल मतदानात भाजपचे संजय काका पाटील यांनी आघाडी घेतली होती. राज्यातील सर्वात रंगतदार चुरस सांगलीत पाहायला मिळतेय. सांगलीत काटेकी टक्कर दिसत आहे. 16,320 मतांनी vishalpatil आघाडीवर आहे. जिल्ह्यातील 6 पैकी 6 विधानसभा मतदारसंघात विशाल पाटलांना आघाडी मिळत आहे. तिसऱ्या फेरी अखेर विशाल पाटलांची 16,320 मतांनी आघाडी. सांगलीमधून आणखी एक मोठी बातमी. चौथी फेरी अखेर vishalpatil यांची 24,725 मतांनी आघाडीवर.